ब्रेकिंग न्यूज, नवी मुंबईमध्ये उलवे बेलापूर महामार्गावर भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे आणि पहाटेच्या सुमारास कंटेनरनं ऑटो रिक्षाला जोरदार धडक दिली आहे आणि हा अपघात झालाय. या अपघातामध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झालेला आहे. कंटेनर चालक मात्र फरार झालाय. बेलापूर उलवे महामार्ग मृत्यूचा सापळा ठरतोय. आणि या संदर्भात आणखी तपशील घेत आमच्या प्रतिनिधी शिल्पा आपल्या सोबत आहेत. शिल्पा, बऱ्याच अपघातांच्या घटना समोर येत आहेत. वर्षभरात पंधरा ते वीस जणांचा याच महामार्गावर मृत्यू झालाय. चालकाचा काही शोध लागू शकलाय का?
जर पाहिलं तर उलवे बेलापूर महामार्गावर अपघातांची मालिका थांबण्याचं नाव घेत नाही. आज पहाटे पाच वाजता देखील एका कंटेनरने ऑटो रिक्षाला जोरदार धडक दिलेली आहे आणि या भीषण अपघातामध्ये रिक्षामधील महिलेचा जागीच मृत्यू झालाय. तर जो रिक्षा चालक होता तो थोडक्यात बचावलेला आहे आणि या रिक्षा चालकाला नजीकच्या हॉस्पिटलमध्ये देखील दाखल करण्यात आलेला आहे. अपघातानंतर जो कंटेनर चालक होता तो त्याचं वाहन सोडून फरार झालेला आहे. या प्रकरणी उलवे पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन तातडीने पुढील तपास सुरू केलेला आहे. मात्र बेलापूर आणि उलवेचा जो हा महामार्ग आहे तो अपघातांचं निमंत्रण ठरला गेलेला पाहायला मिळतोय, कारण गेल्या एक वर्षामध्ये तब्बल पंधरा ते वीस जणांनी या महामार्गावर प्राण गमा-, गमावलेले आहेत.
हो
आणि आपण जर पाहिलं तर स्थानिक नागरिकांनी देखील वारंवार रस्ता सुरक्षेसाठी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे, तरी देखील प्रशासनाकडून ठोस पावले उचलली.
हो बरोबर आहे. आणि ही दृश्य पाहून, ही रिक्षाची दृश्य पाहून जो अपघात झालेला आहे, अपघाताची भीषणता त्याचा अंदाज येतो. शिल्पा, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.